मागच्या लोकसभेत वंचितच्या उमेदवारामुळे भाजपला फायदा झाला आहे, महाराष्ट्रानं बघितलंय. त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांना खरंच भाजपचा पराभव करायचा आहे का? ओबीसी बहुजन पार्टीचे संस्थापक अध्यक्ष आणि SANGLI लोकसभेचे उमेदवार प्रकाश शेंडगेंचा सवाल. प्रकाश आंबेडकर म्हणतात की भाजपचा पराभव करणे एकमेव धोरण समोर ठेवून आम्ही विशालला पाठिंबा दिला, पण मागच्या लोकसभा निवडणुकीत SANGLIसह राज्यात अनेक ठिकाणी केवळ वंचितच्या उमेदवारीमुळेच भाजपचे उमेदवार विजयी झाले आणि हे सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राने, देशानं पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांना खरंच भाजपचा पराभव करायचा आहे का, हा प्रश्न उपस्थित होतोय. असा सवाल ओबीसी बहुजन पार्टीचे संस्थापक अध्यक्ष आणि SANGLI लोकसभेचे उमेदवार प्रकाश शेंडगेंनी केला आहे. काँग्रेस आणि आघाडीचे अनेक उमेदवार या वंचितच्या उमेदवारीमुळे पडलेत आणि त्यात भाजपला फायदा झाला. असं असताना वंचितचा पाठिंबा अपक्षाला द्यायचा आणि भाजपचा पराभव करायचा ही संकल्पना कुठल्याही मागासवर्गीय घटकाला पटलेली नाही. या उलट ओबीसी भटक्या मागासवर्गीय लोकांनी मागासवर्गीय लोकांनाच मतदान करायचं या भूमिकेतून निवडणूक लढवली असती तर शंभर टक्के आपण भाजपचा पराभव करू शकलो असतो. प्रकाश आंबेडकर यांनी आमच्याशी युती न करता मनोज जरांगे यांच्याशी युती केली आणि त्याच्यामुळे या मागासवर्गीय वोट बँकेची विभागणी झाली आहे. मागच्या वर्षी झाली ते यावर्षी होताना दिसत आहे. त्यामुळे आंबेडकरांना विनंती आहे की तुम्ही आरक्षणवादी आहात आणि या आरक्षणाची एक वोट बँक आपण बांधायला हवी आणि जर ही मोठ आपण बांधू शकला नाही तर महाराष्ट्र काय देशामध्ये देखील भाजपला कुणीच आपल्यासमोर टिकू शकणार नाही, असा विश्वास देखील शेंडगे यांनी व्यक्त केला आहे.
आज प्रकाश आंबेडकर यांनी आज या SANGLI लोकसभा मतदारसंघात मिरजमध्ये येऊन विशाल पाटलाच्या प्रचाराची या ठिकाणी सभा घेतली. त्या सभेमध्ये आम्हाला वाटलं होते की आमच्या ज्या अनेक प्रश्न आम्ही त्यांना विचारले, ही मागासवर्गीय जनता जी प्रश्न त्यांना विचारत आहे की वंचितांचा पाठिंबा धनदांडग्यांना कसा काय, वंचितांचा पाठिंबा चार चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले त्यांचे नातू विशाल पाटलांना कसा काय, वंचितांचा पाठिंबा चार चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले शरद पवार साहेब त्यांची कन्या ती वंचित कशी काय, ह्या प्रश्नांना आज या आजच्या सभेत उत्तरं मिळतील अशी अपेक्षा होती, पण तसं नाही, तसं काही उत्तर आम्हाला मिळाले नाहीत. त्यापेक्षा फक्त भाजपचा पराभव करणे हे एकमेव धोरण ठेवून त्यांनी विशालला पाठिंबा दिला असं त्यांनी आजच्या सभेमध्ये त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर भाजपचा खरंच पराभव करायचा जर हे असता तर मागच्या वेळी जे झालं, वंचितमुळेच भाजप जिंकली, हे उभ्या महाराष्ट्रात उभ्या देशाने पाहिलेलं आहे. अनेक काँग्रेस आणि आघाडीच्या ज्या सीटा ज्या आहेत, उमेदवार अनेक पडले, वंचितमुळे पडलेले आहेत, तर भाजपचा फायदा झालेला आहे. आणि असं असताना आता वंचितचा पाठिंबा अपक्षाला द्यायचा आणि भाजपचा पराभव करायचा, ही संकल्पना जी आहे ही संकल्पना कुठल्याही मागासवर्गीय नेत्याला, कार्यकर्त्याला, समाजाला पटणारी नाही. या उलट ओबीसी भटके विमुक्त यांची जी शक्ती जी आहे ही मागासवर्गीय शक्ती जी आहे, कारण आम्ही एकत्रितपणे मागासवर्गीय आणि मागासवर्गीयांनाच मतदान करायचं ह्या भूमिकेतून जर आपण निवडणुका आपण लढल्या असत्या तर शंभर टक्के आपण भाजपचा पराभव करू शकलो असतो. कारण या साठ टक्के ओबीसी आहे, त्याप्रमाणे वीस टक्के मागासवर्गीय आहेत, त्या त्याचमध्ये ओबीसी मुस्लिम ओबीसी मागासवर्गीय आहेत. ह्या सगळ्यांचा आपण आपण जर एकत्र बोट बांधली असती तर भाजपचा सुपडा साफ जो आहे तो या या महाराष्ट्रामध्ये आपण करू शकलो असतो. पण ते न करता आमच्याशी युती त्यांनी केली नाही, त्यांनी जरांगेशी युती केली आणि त्याच्यामुळं ह्या मागासवर्गीय जी वोट बँक जी आहे ती वोट बँक डिवाइड होण्याचं हे जे आहे ह्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा मागच्या वर्षीच जे झालं तेच ह्यावेळी घडताना दिसत आहे. आणि त्यामुळे माझी विनंती आंबेडकर साहेबांना की आपण आपण आरक्षणवादी आहोत आणि आरक्षणवादी जे एक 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 मोठ आपण बांधू शकलो तर या राज्यामध्ये नाही देशामध्ये भाजप काय कुणीच आपल्यासमोर टिकू शकत नाही. आणि हेच आम्ही अजूनही तो आपल्याला विनंती करतो की अजून वेळ गेलेली नाही, अजूनही आपण एक आपण आम्हाला पा पाठिंबा द्यावा आणि मागासवर्गीय हे हे जे मतदार आहेत, ही जी जनता जी आहे यांच्या भावनेचा आदर जो आहे तो त्यांनी करावा, एवढी माझी त्यांना विनंती राहील. एकीकडे त्यांनी पाठिंबा जरी काढला असेल ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दुसरे नातू, त्यांचे वारसदार, त्यांचे विचाराचे वारसदार माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांनी मला त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा केलेला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतोय आणि त्यामुळं ही जी आरक्षणवादी जनता जी आहे ती जनता आमच्या मागे ठामपणे उभा राहील असा मला विश्वास आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.